शिवायला सुरुवात करू याची. सगळ्यात प्रथम आपण ही पट्टी लावायची मागची. हे बघा, ही बरोबर अशी अशी करेक्ट लावून घ्यायची हिला. अशी टीप मारून घेऊया. हे बघा, ही अशी करून घ्यायची पूर्ण. हे पूर्ण आपल्याला अशी करून टीप मारून घ्यायची. ही आपली मागची पट्टी लावून झालेली आहे. कमी जास्त झालेलं गळ्याचं कापून घ्यायचे. आता आपण सगळ्यात पहिले खांदे जोडूया. आता साईड जोडून घ्यायची लगेच. याला अखंड असा हात लावला तरी चालेल किंवा साईड जोडल्यानंतर लावला तरी चालेल. तर आपण साईड जोडूनच घेऊया. ह्याला काही कट बीट नसतो, काही नसतो. वन पीसला खाली कट मारायचा नाही. बघा आपली किती आहे तेवढीच घ्यायची फिटिंग. 6 चौक 24, 6 7 आणि 7 किंवा 7.5 आपल्याला तयार ठेवायचे. हे बघा हा जॉईंटपासून, हे बघा ही 7 आहे, तर थोडीशी जास्त घेऊ आपण नेहमीपेक्षा. बस, आणि खाली सरळ टीप मारायची पूर्ण. 10 इंचावर कंबर आहे, तर आपण बघूयात कंबरेवर जर आपण थोडं आतमध्ये घेऊया, इथं 10 इंच आहे बघा. इथपर्यंत आपण हा टक्स मारलेला आहे बघा. हे बघा इकडं आपण थोडंसं आत घेऊया. कंबर 26 ठेवूया तयार. दोन्हीकडे एकसारखं एक एक मारून घ्यायचं.
हे बघा साईडच्या टिपा झाल्यात. आता आपल्याला ही पट्टी आपण दुमडून ठेवू आणि याचे हात तयार करायला घेऊ. आधी गळपट्टीला पायपिंग केली तरी चालेल इथं, आणि अशी पट्टी पूर्ण आत दुमडून घेतली तरी चालेल. अशी पूर्ण दोन्हीपैकी एक कुठलंही तुम्ही करू शकता. हे बघा हे आपण अशी पट्टी लावूया पूर्ण. हे बघा गळ्याला पूर्ण लावून घ्यायची इथं गळ्यासाठी. गळ्याची पट्टी लावली बघा, ही पायपिंगची लावली पट्टी. हातशिलाई केली तरी चालते, पायपिंग केली तरी चालते. हे बघा आता याला आपण सुलट करून घेऊया. इथं साईडला कमरेजवळ हे बघा कट मारले दोन, हे कट मारून घ्यायचे इथं, ह्या बाजूला पण मारले ते बघा. आता याला सुलट करू आणि खालची पट्टी आपण दुमडून पण घेऊया. असं येणार आहे. हे बघा इथं अशी पट्टी दिसणार आहे टीप. आता आपल्याला काय करायचं आहे, खालची पट्टी ही दुमडून घ्यायची. ही पट्टी आपण अशी दुमडून घ्यायची. आपलं 20 उंचीचं आहे, त्यासाठी आपण 21 कापले, त्यामुळे पट्टी ही छोटी दुमडायची. हे बघा अशी बारीक, हे बघा अशी दुमडून घ्यायची. हा बघा आपला हा टॉप तयार आहे. याची खालची पट्टी बघा ही दुमडलेली आहे, ही गळपट्टी लावलेली याची. तुम्हाला याचं कटिंग दाखवलं होतं हाताचं मी. आता तो हात तयार केलेला व्हिडिओ मी दुसरा केलेला आहे, तर तुम्ही Stitching with leela चॅनलवर बघा, तुम्हाला हे हात पाहायला मिळतील. त्याचं कटिंग पण मिळेल बघायला, Stitching पण मिळेल. हे बघा आता हा हात इकडं, ह्याला काय डावा उजवा नसतो, हा कुठला इकडं जोडला तरी चालतो, इकडं हा इकडं जोडला तरी चालेल, हा इकडं जोडला तरी चालेल.
त्यामुळे कुठलाही हात कुठेही लावायचा. तर हे हात आता मी हे बघा असंच काखेत धरायचं आणि हा असंच धरायचं. हे बघा, हे बघा असंच लावून घ्यायचं, असंच उलटा करायचं. हे बघा बरोबर मापात बसतोय, असं लावून घ्यायचं आपण. पटकन होतं आहे अगदी 2 मिनटात. लगेच लावून झाला. बघा किती सुंदर दिसतोय बघा हा फुग्याचा हात. त्याचं तयार करायचं मी व्हिडिओ दाखवलेला आहे Stitching with leela चॅनलवर, बघा तुम्ही. हे बघा असा दुसरा पण हात आपल्याला ह्या साईडला लावून घ्यायचा आहे. हे बघा दुसरा हात पुन्हा एकदा बघा. हे बघा काखेतली शिलाई धरली आणि हाताची पण काखेतली शिलाई हे बघा ही बरोबर अशी धरायची आणि हे बघा असं घ्यायचं. ब्लाऊजला मी असेच लावते हात. हे बघा बरोबर मापात आहे. हे आता राऊंड शिलाई गोल मारून घ्यायची. हे बघा आपले दोन्ही सुंदर असा वन पीस तयार झालेला आहे हा. आता फक्त एक काम करायचं आहे ह्याला आपल्याला. हे बघा मस्त दिसतंय एकदम सुंदर असा. आता ह्याला आपण फक्त काय करणार आहे, हे शो बटन लावायचे. हे बघा जेवढे पुरतील तेवढे इथं लावू आपण. ही जी मधली शिलाई आपण घेतली होती का, जी शिलाई आपण घेतली होती त्याच्यावर हे आपण हे बटणं लावून घेऊया. हे बघा हे जेवढे बसतील तेवढे हे लावून घेणार आहे. हे बघा हे बटणं आहेत, हे लावणार आहे इथून पूर्ण. ते एक तुम्हाला फक्त दाखवते मी. हे बघा बरोबर आहे शिलाईवर घ्यायचं. हे बघा, हे बघा असं हे बटन लावून घ्यायचे.
हे बघा, अशा आपल्याला ही इथपर्यंत या शिलाईची आहे. पण सगळ्यात सुरुवातीला ही शिलाई घेतली होती बघा, तिथे ही पूर्ण ही आपण ही बटणं लावून घेणार आहे. हा बघा सुंदर असा आपला हा टॉप सुरू झालेला आहे शिवून. त्याचं पूर्ण कटिंग आणि हाताचं कटिंग आणि त्याचा तयार केलेला Stitchingचा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तर तो पण तुम्ही बघा. आणि त्या हात ह्याला आपण लावलेले ह्या टॉपला आणि टॉपचं कटिंग आणि Stitching तुम्ही पूर्ण पाहिलं. ही बघा ही प्लेट आपण घेतलेली, हे बघा ही प्लेट सगळ्यात प्रथम आपण ही प्लेट घेतली होती, त्या प्लेटवर ही बटणं लावलेत. असा हा बघा हा सुंदर असा हा टॉप तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.